या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Maharashtra राज्यात एसटीची 609 बसस्थानके आहेत. त्यापैकी सध्या 563 स्थानके कार्यरत आहेत. आता बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत राज्यातील 193 बसस्थानकांचे सौंदर्यीकरण आणि सुशोभीकरण केले जाणार आहे. यासाठी राज्य शासनाने 600 कोटी रुपयांचा MIDC बरोबर करार केला आहे. मात्र Solapur बसस्थानकाचा यामध्ये समावेश नाही. विशेष म्हणजे गेल्या 10 वर्षांपासून सोलापूरचे बसपोर्ट केवळ पेपरमधून आणि कागदावरच गाजत आहे. तत्कालीन परिवहन राज्यमंत्री तथा पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी यासाठी पाठपुरावा केला. मात्र अद्याप सोलापूरच्या लोकप्रतिनिधींना छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याच्या शेजारी असलेल्या ST महामंडळाच्या रिकाम्या जागेवर बसपोर्ट करता आले नाही, हे दुर्दैव. सोलापूरच्या अर्शिन कुलकर्णीची IPLमध्ये एंट्री. लखनौ सुपर जायंट्स संघाने 20 लाखांची बोली लावत घेतले संघात. भारतीय गोलंदाज उमेश यादवला 5 कोटी 80 लाख बोली लावत गुजरात संघाने घेतले. मुख्यमंत्री म्हणाले, मराठा आरक्षणासंदर्भात राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल महिन्याभरात येणार आणि फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणाचा निर्णय घेणार.
राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur builder association यांच्या वतीने 23 ते 25 डिसेंबर दरम्यान जुनी मिल कंपाऊंडवर होणार मॅचकॉर्न हे मशिनरी व प्रॉपर्टीजचे प्रदर्शन. 23 डिसेंबर रोजी सोलापुरात पश्चिम Maharashtra स्वराज्य श्री ही बॉडी बिल्डिंग स्पर्धा होणार. CSR अंतर्गत शालेय शिक्षणासाठी केलेल्या अतुलनीय कार्याची दखल घेत इंडिया CSRच्या वतीने सोलापुरातील प्रिसिजन कंपनीचा एक्सलन्स इन CSR पुरस्कार देऊन केला सन्मान.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.
Swapnapurti developers and constructions. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीवर बसवले जाणार पर्जन्यमापक यंत्रे. आजवर 3000 ग्रामपंचायतींवर यंत्रे बसवली, धनंजय मुंडे यांची माहिती. Maharashtra शासनाला पेट्रोल डिझेल विक्रीतून व्हॅटद्वारे मिळतो 55,470 कोटींचा कर आणि मद्य विक्रीतून मिळतो 25,200 कोटींचा कर. मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशनाची मुख्यमंत्र्यांची घोषणा, तर कुणबी नोंद सापडलेल्यांना कोणता लाभ देणार हे सरकारने स्पष्ट करण्याची मनोज जरांगे पाटलांची मागणी. इंडिया आघाडीच्या 28 पक्षांची झाली दिल्लीत बैठक. ममता बॅनर्जी म्हणाल्या, मल्लीनाथ खरगे यांना पंतप्रधान पदाचा चेहरा बनवा. दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या आश्वासनाला महिना पूर्ण. अद्यापही दूध अनुदानाबाबत निर्णय न घेतल्याने किसान सभेचा आंदोलनाचा इशारा.
गुप्ता लॅम्प्स. सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
अधिवेशनात केलेल्या गदारोळामुळे आज विरोधी पक्षातील सुप्रिया सुळे यांच्यासह 49 खासदारांना करण्यात आले निलंबित. आतापर्यंत निलंबित करण्यात आलेल्या खासदारांची संख्या पोहोचली 141च्या वर. साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली मागणी, दिल्लीमध्ये छत्रपती शिवरायांचे राष्ट्रीय स्मारक उभे करा. आरोग्य खात्यातील कंत्राटी भरतीचा निर्णय राज्य सरकारकडून मागे. आरोग्य केंद्राची यांत्रिक पद्धतीने साफसफाई करण्यासाठी काढलेली निविदा केली रद्द.
ऑस्ट्रेलियाचा गोलंदाज मिचेल स्टार्क ठरला IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू. कोलकाता संघाने 24 कोटी 75 लाखांची बोली लावत घेतले संघात. तर ऑस्ट्रेलिया संघाचा कर्णधार पॅट कमिन्स दुसरा सर्वात महागडा खेळाडू बनला असून हैदराबाद संघाने त्याला 20 कोटी 50 लाखांची बोली लावत घेतले संघात. नागरिकांना रस्त्यांच्या कामांची माहिती आता पोर्टलवर पारदर्शकपणे पाहता येणार. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची विधानसभेत माहिती.
श्री करजगीकर ज्वेलर्स, मजुरी फक्त 699 प्रति ग्रॅम पासून सुरू. सरकार मान्य हॉलमार्क दागिने, temple jewellery, कलकत्ती pattern jewellery, choker set, holo chain आदी विविध प्रकारचे कमी वजनाचे मात्र दिसायला मोठे असणारे दागिने उपलब्ध. तसेच चांदीचे सर्व प्रकारचे पूजा साहित्यही उपलब्ध. आजच खरेदी करा. श्री करजगीकर ज्वेलर्स, 274, पूर्व मंगळवार पेठ, वारद कॉम्प्लेक्स, सराफ बाजार, Solapur. फोन 0217 2743072, Mobile 9881773777.
शहरी नक्षलवाद प्रकरणी गौतम नवलखा यांना जामीन मंजूर. सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यासाठी NIAला 3 आठवड्यांची देण्यात आली मुदत. मनोज जरांगे पाटील म्हणाले, 23 डिसेंबरपर्यंत संयम बाळगणार, मात्र सरकारकडून पुढील डेडलाईन मान्य नाही. जिंदाल ग्रुपच्या अध्यक्षा सावित्री जिंदाल बनल्या अदानी अंबानीपेक्षा श्रीमंत. त्यांच्या कुटुंबाची एकूण संपत्ती 27 अब्ज अमेरिकन डॉलर एवढी आहे. पंढरपुरात चंद्रभागेतील अवैध वाळू उपशाविरुद्ध महर्षी वाल्मिकी संघाचे वाळवंटातील खड्ड्यात झोपून आंदोलन.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.